तर बघू शकताय, आम्ही आता नाशिकला आलेलो आहे अजयच्या मम्मीकडं. तर बघू शकताय, आम्ही आता घरी पोचलेलो.
खाली कसं ठेवतो?
काय रे? तर हे बघू शकताय अजयच्या मम्मीचं घर.
भाड्याचं घर खाली कर.
फायनली आम्ही पोचलेलो आता.
काका, बॅग तर ठेवा खाली.
बॅग बॅग ठेवायला गेलो. हा. आधी आम्ही नाशिक पोचलेलो आहे. तर इकडे बघू शकताय, वहिनी त्यांनी चहा ठेवलेले आहे. तर मी घेतली ब्लॅक टी, पाहू शकताय ब्लॅक टी. यांना खूप भूक लागलेली आहे दोघांना. रुपाली खाते, कचोरी खाते.
ताटले त्यांना चटणी वाटाले.
आजा आजा पावडे खाते.
वत ना तू.
ते त्याच ना पुरताच गिरा त्या. जाऊ दे, जाऊ दे, नको.
देऊ.
नको देऊ.
काय?
निसं पडले आणलं ना काय सांगा आता तुले.
सँडविच नव्हता काय?
सँडविच नव्हता.
हा.
सँडविच नव्हता.
समोसा नाही का?
हा, समोसा होता.
समोसा बनवला टाकेल होता हा समोसा.
समोसा नाही येतात ना.
बसा ना खाली, काही घ्या ना.
चहा होतो ना.
चहा आता कोण नाही पिणार ते.
मग मला माहिती.
हा, मग काय नाही.
कविताला नाही आवडत ना? कविता खात नाही ना? अरे यार, ते कविताला ठेव ना, तू खायचा ना सर्व. कुठं कोण टाकेल हा? काय खायचं नाही का तुला?
ते फक्त सँडविच सांगा. समोसा गरम काढा ना.
तर बघू शकता, इकडे खूप छान अशा बिल्डिंग पण दिसत आहे, डोंगर दिसतोय तिकडे. आणि इकडे यांचा नाश्ताच चालू आहे अजून. आणि मी चहा पितोय.
हो, आता नाही ना तुम्हाला चहा भरोसा.
तर फायनली चहा पिऊन झालेली आहे. आता वडापाव खाणार, पावडा खाणार. मुंबईला वडापाव असतो, इथे पावडा आहे. तर चला, नाशिकचा पावडा. हा.
1 तारखेला महिना होईल, महिना.
काय नुसते का? नाही, नाही.
मग.
आवडे पण खूप छान होते.
जा तुम्ही.
आवडे पण खाऊन झालेले.
जा लग्न.
वहिनी साहेबांनी पाणी आणून दिले. ते पाणी थोडं पिऊ थोडं.
काय आणलंय? बाटली तर
फायनली आता आम्ही निघालेलो आहे. आता हळदीला चाललेलो आहे. एक ड्रायव्हर थकलेला आहे म्हणून दुसरा घेतला आहे. एक वरती एक फ्री.
विचार.
हा? काय कुठे तीच गाडी नाही. अख्खी गाडीने वाटलाय नाही.
हा.
पाहिलं नाही गाडी?
तशी येते आडे तरी बरं दिसेल ना ती. आडे तरी बरं दिसेल.
चल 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 चला.
लागला का तुला?
तू काय नाही का चष्मा?
होता गाणं नाही तो एक होता.
चष्मा होता म्हणून बाबा मीच घेणार यावेळी.
मम्मी तर काय गाडी आहे.
येशील येशील का मग मला?
अरे पोरं काच कुठं टाका ना.
खोली घेऊ का मग?
हा, काचच खोल जाते, काहीच नाही. थांब.
केस मेकअप पुरा हा ना, केस नाही उडतस.
मेकअप न सामान घे ना गाडीत.
ते तर नाही काय.
ए, काय का काच का खोलला तुम्ही?
एसी लावली का?
नाही, लावतोय ना. अरे राहू दे रे, आबा, गाडी हवी रे. जाऊ दे मग.
नको नको, केस.
का हो, ते काढ टाका ते काळा.
नका.
ते मागे द्या ना ते.
नका करू काय, एसीच लावा, केस सगळे उडतात.
का मागे?
केस उठतील कसं नाही.
ते मागे ते काढ टाका ते काळा.
होतो ना कविता.
तुम्ही मग उभं टाकी मग मी ना आता. काय गिरा घ्या, गजरा नाही तर निघा डायरेक्ट काना कान काम.
काय
अरे गजरा घ्यावा ना त्यासले कौतिक.
<laughs>